रायगड मानगाव प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक प्राईम प्रॉपर्टी घेऊन आलो आहे, महाबळेश्वर. महाबळेश्वर हे नाव ऐकूनच तुम्हाला धक्का बसला असेल आणि इथे शेतजमीन म्हणजे स्वर्ग भेटल्यासारखंच झालं. महाबळेश्वर म्हणजे आपल्या प्रत्येकाचं एक आवडतं ठिकाण आणि तिथे कितीही वेळा गेलं तरी आपल्याला कधीच कंटाळा नाही येणारे ठिकाण. महाबळेश्वर हे ठिकाण महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण व प्रेक्षणीय स्थळ असून येथे पर्यटक वर्षभर भेट देतात. ब्रिटिश काळापासून महाबळेश्वरला लाभलेला उत्कृष्ट गिरिस्थान हा लैंगिक आजही कायम आहे. समुद्रसपाटीपासून 1372 मीटर उंचीवर पश्चिम घाटाच्या रांगेत वसलेलं महाबळेश्वर हे थंड हवेचे व सहलीचे निसर्गरम्य ठिकाण आहे. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे ठिकाण हे अतिशय थंड हवेचे ठिकाण आहे. महाबळेश्वर हे सुंदर पर्यटन स्थळ आहे. मित्रांनो, महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरी, रसबरी, जांभळाचा मध व लाल मुळे गाजरे प्रसिद्ध आहेत. महाबळेश्वरचा मध तर खूपच चविष्ट आणि प्रसिद्ध आहे. गुलकंद येथे मोठ्या प्रमाणात मिळतो. तसेच मित्रांनो, इथले काही प्रमुख लोकेशन्स म्हणजेच महाबळेश्वरची बाजारपेठ, पंचमहागंगा मंदिर, कृष्णाई मंदिर, Monkey Point, Arthur Seat Point, Venna Lake, Kate's Point, Needle Hole Point, Wilson Point, किल्ले प्रतापगड, लिंगमाळ धबधबा हे असे इथले काही स्पॉट आहेत. तरी मित्रांनो, महाबळेश्वरमध्ये जमीन म्हणजे हे सगळं सोने पे सुहागाच आहे. मित्रांनो, आता बघूया महाबळेश्वर कसं वसवलं गेलं. 1215मध्ये देवगिरीचे राजे ऋग्वेद यांनी जुने महाबळेश्वरला भेट दिली, तेव्हा त्यांनी कृष्णा नदीच्या काठावर एक लहानसे मंदिर आणि जलाशय बांधले. 16व्या शतकात चंद्रराव मोरे या मराठी कुटुंबाने पूर्वीच्या राजकुळाचा पराभव केला आणि जावळी व महाबळेश्वराचे राजे झाले. त्या काळात या मंदिराचा पुनर्बांधणी केली गेली. सन 1819मध्ये ब्रिटिशांनी सर्व डोंगर भाग साताराच्या राजांच्या छत्राखाली आणला. कर्नल लॉडविक हे साताराचे स्थानिक अधिकारी होते. त्यांनी एप्रिल 1824मध्ये त्या विभागातील सर्व सैनिक व वाटाड्यांना घेऊन या ठिकाणाचा माग घेत हा पॉईंट शोधून काढला. म्हणून त्या ठिकाणाला आज लॉडविक पॉईंट असं म्हटलं जातं.
मित्रांनो, आता ज्याची वाट पाहत आहे ती आपण आता ही प्रॉपर्टी बघूया. प्रॉपर्टीचा व्हिडिओ एकदम छोटा आहे. 20 आणि 16 म्हणजे 36 गुंठ्याची ही प्रॉपर्टी आहे. एकदम प्राईम प्रॉपर्टी आहे. प्रति गुंठा 6 लाख रुपये याची किंमत आहे. ज्याचं बजेट आहे त्यानेच कृपया मला कॉल करावा. आपण इथे 5-5 गुंठेसुद्धा देतो आहे. ज्याला ही प्रॉपर्टी घ्यायची आहे त्यानेच ह्या प्रॉपर्टीसाठी कृपया करून मला कॉल करावा आणि समक्ष येऊन भेटावं. आपण इथे ही प्रॉपर्टी 6 लाख रुपये प्रति गुंठ्याप्रमाणे देत आहोत.